वादळवारं, बाबा कदम यांची कादंबरी, प्रकरण आठ. दुसऱ्या दिवशी पहाटेचा ब्युगल वाजायच्या आतच सारी मुलं खडबडून जागी झाली. वारा जोराचा सुटला होता. वाऱ्यानं त्वरित वादळाचं रौद्र स्वरूप धारण केलं. एप्रिलचा सुमार असल्यानं झाडांची पानं पिकून गळून पडली होती. धुळीचे लोट उसळले. त्यात झाडांची पानं गळून पडलेली फुलं इतस्ततः पसरली. चक्रीवादळाच्या भोवऱ्यात सापडली. ग्राउंडवर प्रचंड भोवरा झाला. चांगला अर्धा मैलपर्यंत धुळीचा पालापाचोळ्याचा लोळ आकाशात उसळला. पहाटेच्या अंधुक उजेडात तो दिसत होता. हॉस्टेलच्या खिडक्या थडथड थडकल्या. काचेची तावदानं फुटली. रात्री उकाडा असल्यानं मुलांनी खिडक्या उघड्या ठेवल्या होत्या. वाऱ्याच्या प्रचंड झोतानं मुलांची पुस्तकं फडफडू लागली. हँगरवरचे कपडे हेलकावे खाऊन खाली पडले. मुलामुलींचा कोलाहल माजला. वादळी पावसाचे काळेकुट्ट ढग बघता बघता जमले. मेघांनी गरजायला प्रारंभ केला. कानठळ्या बसणारी मेघगर्जना घुमू लागली आणि बघता बघता धो धो पावसाला सुरुवात झाली. अशी विचित्र पहाट ललितपूरला कधी उगवली नव्हती. चांगला तासभर पाऊस कोसळला. ग्राउंडवर गुडघाभर पाणी साचलं. अर्थात सामुदायिक प्रार्थना आणि पीटी होऊच शकली नाही. शर्माजींनी मुलांना अभ्यास करण्याचा आदेश दिला. मुद्दामच ते किशोरच्या खोलीकडं गेले. त्याचं वास्तव्य आता संपुष्टात येणार होतं. तेव्हा त्यावर त्याची प्रतिक्रिया काय होते हे त्यांना पाहायचं होतं. किशोरच्या खोलीतल्या खिडकीच्या काचा फुटून चक्काचूर झाल्या होत्या. कपडे अस्ताव्यस्त पडले होते. पण किशोर कुठंच दिसत नव्हता. त्याच्या खोलीसमोर थांबून त्यांनी विचारलं आजूबाजूच्या मुलांना. पण किशोर कुठं होता कुणालाही ठाऊक नव्हतं. शर्माजींनी शंका काढली. बहुधा निर्मलदेवीच्या क्वार्टरवर तो असणार. चिखलातून ते क्वार्टरवर पोचले तो मास्टरजींनी त्यांना सांगून टाकलं, निर्मल सकाळपासून दिसत नाही. किशोर तरी आहे का? तोही नाही. चला, छान झालं. म्हणता काय मास्टरजी? छान झालं? नाहीतर काय? तुमचा दोघांच्यावरही रोष होता ना? किशोरवर माझा रोष होता, पण देवीजींनी काय केलं होतं माझं? त्या कुठं जाव्यात? शर्माजी, त्या आता कुठं जातील त्याचा मला अंदाज नाही. पण तुमची सरशी झाली. जिंकलं तुम्ही. अभिनंदन करायला हवं तुमचं. म्हणजे? असं काय विक्षिप्तपणानं बोलता? नाही म्हणजे I must thank you. कशासाठी? माझ्याही आयुष्यातली मोठी धोंड विनासायास दूर केल्याबद्दल. Really you are deserved congratulations.
मास्टरजी, तुमची फूस असली पाहिजे त्या दोघांना निघून जायला. Shut up. Don't talk nonsense. You are a fool. शर्माजींना मास्टरजींच्या विचित्र वागण्याचा अर्थबोध होईना. एकदा म्हणतात निर्मलदेवीला इथून घालवून दिल्याबद्दल अभिनंदन, तर लगेच मला मूर्खात काढतात. वेडाच आहे माणूस हा. शर्माजी बेचैन झाले. तडक लालाजींच्या बंगलीवर येऊन घाईघाईनं त्यांनी ती वार्ता त्यांना सांगितली. खरं म्हणतोस की काय? बाय गॉड, किशोरही नाही आणि बाईही नाहीत. फार वाईट झालं शर्मा. असं घडायला नको होतं. पण ते दोघे बेपत्ता झाले तरी कसे? याला कारण तूच शर्मा. मी? मी काय केलं? सारं प्रकरण मी मिटवून टाकण्याच्या पावित्र्यात असताना सदस्यांसमोर तू उगाच गरळ ओकलास. पण लालाजी, मी एक अवाक्षरदेखील खोटं सांगितलं नाही. निर्मलदेवींची किशोरवर वाईट नजर होती. पण आपणाला अन्य मार्गानं ती बदलता येणं शक्य होतं. मी खूप प्रयत्न केला होता तसा. पण देवीजींनी माझ्याशी उघडउघड शत्रुत्व पत्करलं होतं. धड बोलतदेखील नव्हत्या माझ्याशी. बरं, तू जा आणि किशोरच्या वडिलांना तार कर. कदाचित तो त्यांच्याकडेही जाण्याची शक्यता आहे. पण तार काय म्हणून करू? Kishore missing. If comes to you please inform. Sharma निघून जाताच गेस्टहाऊसवर उतरलेले तिघेही सदस्य लालाजींच्या बंगल्यावर आले. वेदपाल चोप्रांनी विचारलं, ऐकलं ते खरं का? होय, दोघेही बेपत्ता आहेत. म्हणजे काल शर्मा ओरडून सांगत होता त्यात तथ्य होतं तर? डॉक्टरसाहेबांनी पुस्ती जोडली. पण हे आपल्या संस्थेला घडायला नको होतं. पण हे आपल्या संस्थेत घडायला नको होतं. कन्हैयालाल म्हणाले. बरं, आता यापुढं मार्ग कोणता? डॉक्टरांनी विचारलं. प्रकरण पोलिसात घालावं हे बरं. कायदेपंडित वेदपाल चोप्रा चष्म्याची काच रुमालानं पुसत म्हणाले. पण एक चार दिवस वाट पाहावी, लालाजींनी सुचवलं. चुकेल लालाजी, अल्पवयीन मुलाला पळवून नेणं हा पिनल कोडात गुन्हा मानला आहे. बाई असतील तिथं त्यांना अटक व्हायला हवी. अटक? लालाजींच्या सर्वांगावर काटा उभा राहिला. हो लालाजी, आपण विनाचौकशी त्या बाईंना संस्थेत दाखल करून घेतलंत. ही चूक झाली असं नाही वाटत आपल्याला? कन्हैयालाल म्हणाले. पण खरं सांगू, देवीजी पवित्र आहेत. किशोर आणि त्यांचा तसा संबंध असेलसं मला अजूनही वाटत नाही. कदाचित किशोर एकटा कुठंतरी निघून गेला असेल आणि निष्कारण चारित्र्यावर शिंतोडे उडाले म्हणून देवीजीही कुठेतरी दुसरीकडे निघून गेल्या नसतील कशावरून?
पण या दोघांनी एकाच रात्री निघून जाणं कसं शक्य आहे? अशा प्रकारे उलटसुलट तर्कवितर्क बराच वेळ झाले. शेवटी मतदानाची गरज संपल्यानं दुपारी तिघेही सदस्य परतले. लालाजींना मात्र काय करावं सुचेना. जेवले देखील नाहीत ते दुपारी. तिसऱ्या दिवशी किशोरचे वडील ललितपुरात येऊन दाखल झाले. लालाजींनी त्यांना कसं तोंड द्यायचं याची तयारी करूनच ठेवली होती. लालाजी, तुम्ही मला यापूर्वी काहीच कसं कळवलं नाही? काय कळवणार? त्या मास्तरीणबाईनं माझ्या किशोरला नादी लावल्याचं? ते सारं खोटं आहे. शांतपणे लालाजी उत्तरले. खोटं? ती महामाया माझ्या मुलाला घेऊन चक्क पळून गेली अन खोटं कसं म्हणता? कमलजा शपथ सांगतो की मला काल मीटिंग घडेपर्यंत काहीही कल्पना नव्हती. त्या मुलीचा हात किशोरनं धरला हे तर तुम्हाला कळलं होतं ना? शर्मा तुम्हाला स्टेशनवर भेटला वाटतं? हो, भेटले. वास्तविक पाहता त्याला दोष द्यावा की हे सारं प्रकरण उजेडात आणल्याबद्दल त्याचं अभिनंदन करावं हेच मला समजेनासं झालं आहे. हवं ते करा नंतर. प्रथम मला सांगा, माझ्या मुलाचं काय करता? तुम्ही सांगा, या परिस्थितीत मी काय करावं ते? पोलिसांत फिर्याद का दिली नाहीत? हे पहा, झाला प्रकार अगदीच वाईट घडला, मान्य करतो मी. पण प्रकरण पोलिसात गेल्यानं संस्थेची बदनामी अतोनात होईल. पालक पटापट मुलं काढून घेऊन जातील. आमचं हे कार्य अर्ध्यावरच पडून राहील. मला त्याच्याशी कर्तव्य नाही. तुम्ही प्रकरण पोलिसात दाखल करणार नसाल तर मी समर्थ आहे. आजच्या आज मी पोलिसांना कळविणार. थांबा एक दिवस, फक्त एकच दिवस थांबा. उद्या हवं तर दाखल करा फिर्याद. माझं काही एक म्हणणं नाही. रघुनाथराव देसायांनी मनाला आवर घातला. लालाजींनी त्यांना आपल्या बंगलीवरच ठेवून घेतलं. पावसानं ओलं झालेलं ग्राउंड सुकलं होतं. खेळासाठी मुलं बाहेर पडली. दोन तीनशे मुलं मैदानावर बागडू लागली. कोणी हॉकी ग्राउंडवर होते तर कोणी व्हॉलीबॉल खेळत होते तर कोणी रायडिंगसाठी रेंज हिलच्या बाजूला निघाले होते. जिमखान्यावर बॅडमिंटन चालू होतं. लालाजी त्यांना फिरायला बाहेर घेऊन आले आणि म्हणाले, पहा, फक्त एक वर्ष होत आलंय. किती टवटवीत दिसतात मुलं. माझा किशोर, लाल म्हणायचो मी त्याला, तोही असाच सगळ्या खेळांत निष्णात होता. अभ्यासातही चांगली प्रगती होती. पण लालाजी, मला देखील जरा चमत्कारिक वाटतं. किशोर असा सहजासहजी माझ्यापासून दूर जाणार नाही.
एकुलता एक मुलगा माझा. त्याच्या आईला परत गेल्यानंतर काय सांगू मी? रघुनाथराव, किशोरचं भविष्य उज्ज्वल आहे. माझा शब्द कधी खोटा ठरणार नाही. मात्र आज वादळवारं उठलंय खरं, पण पोलिसांना कळवण्यानं तोटा काय होणार आहे कळत नाही मला. जाबजबाब होणार, पोलीस गॅझेट, वृत्तपत्र यातून भडक मथळ्याखाली बातमी येणार. तुम्ही पाहताय किती कष्टानं मी ही संस्था उभी केली. क्षणार्धात ढासळून पडेल हो. पण आपण फिर्याद नाही नोंदवली तरी ही वार्ता जगजाहीर होणार नाही कशावरून? जगजाहीर होणार नाही अशी आपली समजूत आहे की काय? होईल म्हणा, पण थोडं थांबू आपण. पाहू त्यांचा ठाव ठिकाणा लागतो किंवा कसा. रघुनाथराव देसाई एक आठवडाभर वाट पाहत होते. काहीच वृत्त समजलं नाही आणि नवव्या दिवशी एक पत्र आलं. त्यात चारच ओळी होत्या. आमच्यावर जे आरोप लादले ते असत्य होते. आम्ही दोघांनी प्राणत्याग करायचं निश्चित केलं आहे. आमचा शोध करण्याचा निष्फळ प्रयत्न करू नये. हे पत्र तुमच्या हाती येईल तेव्हा आम्ही या जगाचा निरोप घेतलेला असेल. निर्मलदेवी, किशोर. खाली दोघांच्याही सह्या होत्या. अक्षर किशोरचं होतं. झालं, संपलं. लालाजींच्या दुःखाला पारावारच उरला नाही. रघुनाथराव देसाई आले तसे परतले. ती दुःखद वार्ता किशोरच्या अभागी मातेला कशी सांगायची हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. प्रकरण आठ येथे समाप्त. वादळवारं बाबा कदम.